Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी घेऊन नाही आली, तर मी आज तुम्हाला उन्हाळी वाळवण करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे सविस्तर सांगणार आहे. उन्हाळ्यामध्ये बायका पापड बनवतात व ते बऱ्याच वेळा मऊ होतात किंवा त्याला बुरशी लागते, तर काय केले पाहिजे? पापड जास्त काळ टिकवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर पापड टिकवण्यासाठी पहिली टिप्स आहे, सुग्रासित ठिकाणी साठवायचे आहेत. म्हणजे पापड थंड, कोरड्या, हवाबंद डब्यांमध्ये साठवून ठेवायचे आहेत. ओलसर किंवा दमट ठिकाणी ठेवल्यास ते सडू शकतात किंवा मऊ पडतात. दुसरी टिप्स आहे, पापड बनवून झाल्यानंतर ते हवाबंद डब्यांमध्ये साठवायचे आहेत. पापड हवेच्या संपर्कात आल्यास त्याचा कुरकुरीतपणा कमी होतो, त्यामुळे प्लॅस्टिक किंवा स्टीलचे हवाबंद डबे वापरायचे आहेत. तिसरी टिप्स आहे, सूर्यप्रकाशात सुकवा. जर पापड थोडे मऊ वाटत असतील तर त्यांना पुन्हा एकदा सूर्यप्रकाशात 1 ते 2 तास चांगले सुकवून घ्यायचे आहेत. पापड बनवून झाल्यानंतर हिंग आणि मीठ वापरून त्याची साठवणूक करायची आहे. म्हणजे पापड साठवताना एका कापडाच्या पिशवीत थोडासा हिंग किंवा खड्या मिठाची पाकिटं ठेवली तर ओलावा शोषला जातो आणि पापड टिकतात. तिसरी टिप्स आहे, फ्रीजमध्ये ठेवू नका. पापड फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, कारण त्यात ओलावा येऊन खराब होण्याची शक्यता असते. आता पापडांचे किडींपासून संरक्षण करायचे असतील तर काय केलं पाहिजे? पापड डब्यात ठेवताना 1 किंवा 2 वेलदोडे किंवा लवंग किंवा तेजपान टाकल्यास किडी येत नाही. या साऱ्या टिप्स वापरून तुम्ही पापड जास्त काळ टिकवू शकतात. अशाच नवनवीन टिप्ससाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी व्हिडिओ आवडली असेल, माझ्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.